बाळाचे पालन करी बरवे, हे मातेस काय सांगावे. शांती क्षमा दया धरा म्हणावे, न लगेच सज्जना.
न लगे सजेना. मुलाचं पालन कर हे आईला कधी सांगावं लागतं का? सांगायची गरजच नाही महाराज. आई मुलाचं पालन कर हे आईला म्हणायची गरज नाही, आपोआप त्या मुलाचं पालन आई करते. दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती.
तेथे देवाची वस्ती.
दया क्षमा आणि शांती हे साधूला धरा म्हणायचं काम नाही महाराज. आपोआप त्या सगळ्या गोष्टी सगळे असणारे वैराग्याचे ठिकाण साधूकडे असतात. साधूला घे म्हणायचे कामच नाही. त्या पद्धतीनं भगवंता हे सगळं तुझ्याकडं आहे असं त्या ठिकाणी धर्मराजे म्हणतात.
श्रीरंगा श्याम सुंदरा आपुले जावे हस्तिनापुरा, कौरवाचे शोधावे अंतरा सामभेद करोनी.
सामभेद करून. हे भगवंता, हे श्यामल रंगा, हे कृष्ण परमात्म्या, तुम्ही आता हस्तिनापुराला जा आणि कौरवाचं जे अंतर आहे का अंतर शोधा. आमचा त्यांच्या अंतरामध्ये भाव आहे किंवा नाही. होय, आमच्यासाठी भाव त्या कौरवाच्या अंतरामध्ये आहे किंवा नाही आहे तुम्ही शोधा. देव सगळ्याच्या अंतरामध्ये असतो महाराज आणि राहतो. म्हणून करता सगळेचे अंतर सगळेचे मनोगत देवाला कळतात, इतराला कळत नाही. जगदीश्वर, जगदीश्वर आहे ना, जगन्नाथ आहे, सगळ्या जगाच्या अंतरामध्ये किंवा अंतर कळतात. म्हणून आमच्याविषयी प्रेम त्या कौरवामध्ये आहे किंवा नाही तुम्ही जा आणि त्या ठिकाणी पहा, असे धर्मराजे कृष्ण भगवंताला बोलतात.
त्रयोदश वर्षे वनक्रमिली कुंती माता मज अंतरली, तिची भेट होय वनमाळी त्वरितची करी ऐसे तू.
हे वनमाळी, हे भगवंता, 13 वर्षे.